मिरजेत आणखीन दहा गायी कत्तलीला नेणारा आयशर टेम्पो पकडून गायींची सुटका. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समिती धारकऱ्यांनी वाहन पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. मिरजेतून कर्नाटक राज्यात मोठ्या प्रमाणात गोवंश गाई बैलांची कत्तलीसाठी वाहतूक होत असल्याचं उघडकीस आलंय. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या धारकऱ्यांनी दोन दिवसापूर्वी वखार भाग येथे दोन खिल्लार जातीचे बैल कत्तलीसाठी नेणारा बॅलोरे पिकअप वाहन पकडून पोलिसांच्या ताब्यात दिल्याची घटना ताजी असताना आज राजीव गांधी नगर करल येथे शेतामध्ये दहा गायी कत्तलीसाठी घेऊन वाहतूक करणारा आयशर टेम्पो पकडला आहे. सदर गायी या जखमी असून निर्दयीपणे टेम्पोमध्ये भरल्याचे आढळून आल्या. यावेळी विनायक माईनकर तसेच श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समिती धारकऱ्यांनी मिरज शहर पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मिरज शहर पोलिसांनी आयशर टेम्पो आणि दहा गायी ताब्यात घेतल्या असून आयशर टेम्पो चालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. याबाबत अधिक माहिती श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीचे विनायक माईनकर यांनी दिली आहे.
आज राजीव गांधी नगर करल येथे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांना एक बातमी आली होती की एक संशयास्पदरित्या एक टेम्पो करलमध्ये एका शेतामध्ये थांबलेला आहे. तर शिवप्रतिष्ठानच्या धारकऱ्यांनी तिथं जाऊन बघितलं असता एक दहा बैल अत्यंत निर्दयतेने कापाला जायच्या उद्देशाने कापालाच जात आहेत. ती बैलं कोणाचे पाय तुटलेले आहेत, कोण कोणाच्या ब कुठल्या बैलाला डोळ्याला इजा झालेली आहे, अंगावर इजा झालेली आहे, अशा जखमी अवस्थेत सगळे बैल होते आणि एकदम निर्दयतेने बांधलेले होते. त्या बैलांना उठता पण येत नव्हतं आणि सरळ काय उभारता पण येत नव्हतं, अशी परिस्थिती होती. आणि आत्ता मिरज शहर पोलीस स्टेशननं ॲनिमल क्रुॲलिटी ॲक्ट प्राणी संरक्षण कायद्याप्रमाणे या सगळ्या बैलांवर कारवाई सुरू केलेली आहे. त्या बैलांची अशी परिस्थिती होती की ती टेम्पोतून उतरू पण शकत नव्हती. त्यामुळे आता व्यवस्थितरित्या सुरक्षितदृष्ट्या एक दोन तीन टेम्पोमध्ये घालून काही बैल आणलेले आहेत आणि आता बाकीच्या बैलांना उपचारासाठी आम्ही पशुवैद्यकीय चिकित्सालय मिरजेच्या इथं अधिकाऱ्यांकडे घेऊन त्यांच्यावर आता योग्य व्यवस्थित ट्रीटमेंट करून ती पांजरपोळ किंवा गोशाळेत सोडत आहोत. आणि ॲनिमल क्रुएल्टी ॲक्टप्रमाणे ह्याच्या पाठीमागचं काय षडयंत्र आहे, ही बैलं कुठं चाललेली आहेत, कुणाकडनं विकत घेतली आणि कर्नाटकमध्ये साधारण गुडची आणि उगार या भागात कुणाकडे ती कापाला चालली होती याचा सगळा शोध पोलीस घेत आहेत. काल परवा दिवशी पण अशीच एक दोन बैलं कापाला जात असताना उगारची टेम्पो होती आणि कारवाई केलेली आहे. आणि जरा पोलीस प्रशासनानं पण जरा नाकेबंदी करून चांगली व्यवस्था करावी आणि गोहत्याबंदी होऊ नये आपल्या भागात यासाठी जाणीवपूर्वक लक्ष देऊन कारवाई करत राहावी. महाराष्ट्रामध्ये प्राणी संरक्षण कायद्याप्रमाणे गोहत्या बंदी आहे, तरीसुद्धा राजरोस प्रमाणे राजरोसपणे गायींची आणि बैलांची कत्तल होत आहे. मिरजेचे पोलीस निरीक्षक आणि डी वाय एस पी साहेब कारवाई करतच आहेत.
Bureau report S B N Marathi, Miraj.